नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे पत्र. त्या दहावीच्या परीक्षेमध्ये पत्र पाच गुणांसाठी विचारले जाते. आपण जर व्यवस्थित लिहिलं तर आपल्याला साडेचार किंवा पाचपैकी पाच गुणसुद्धा मिळू शकतात. तसेच सर्व वर्गामध्ये पत्र यावर प्रश्न विचारला जातो, म्हणून सर्वांनी हा विषय अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यासायचा आहे. तर प्रश्न बघा, सूचना फलक वाचा व त्या पुढील कृती सोडवा, असं दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये येते. तर रक्तदान हेच जीवनदान, सर्व नागरिकांना आव्हान. मानवता मित्र मंडळातर्फे शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन, सहभागी व्हा. दिनांक, तर दिनांक या ठिकाणी मी अंदाजे टाकते तेवीस मार्च दोन हजार बावीस. तुमचे दोन थेंब रक्त एखाद्याचा प्राण वाचवू शकतो. वेळ सकाळी नऊ ते अकरा. हे आहे सूचना फलक. तर यावर कशा प्रकारचे पत्र विचारले जातील? तर पहिलं बघा, शिबिराच्या आयोजकांना ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाची मागणी करणारे पत्र लिहा असा विषय येईल, किंवा वरील उपक्रमामध्ये तुम्हाला व तुमच्या मित्रांना सहभागी करून घेण्यासाठी विनंती करणारे पत्र लिहा. आपण यामध्ये दिलेल्या दोन्ही पत्रांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. परीक्षेमध्ये तुम्ही एक विचारलं तर एकच लिहायचं, कारण आपल्याला वेळेचे नियोजन करायचे असते आणि दोन्ही लिहिलं तरी मार्क एक सांगितलं तर एकाचेच पडणार असतात, म्हणून व्यवस्थित एक पत्र लिहायचं आहे. तर पहिले आपण मागणी पत्र लिहूया, त्यालाच औपचारिक पत्र असं सुद्धा म्हणतात. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार बावीस. प्रति माननीय सचिव, मानवता मित्रमंडळ, शुक्रवार पेठ, सोलापूर चारशे तेरा झिरो झिरो दोन. विषय, एका रुग्णाला ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाच्या तीन बाटल्या रक्त पुरवणे. महोदय, मी आपल्या शेजारच्या शनिवार पेठेत राहणारा इयत्ता दहावीतील विद्यार्थी आहे. माझ्या शेजारी राहणाऱ्या एका आजी एक आजी गंभीरपणे आजारी असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या शस्त्रक्रियेदरम्यान त्यांना ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाच्या तीन बाटल्या रक्ताची गरज भासणार आहे असे हॉस्पिटलने कळवले आहे. काही दिवसांपूर्वी आपण आमच्या परिसरात रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्यामुळे आपण हे ओ पॉझिटिव्ह या गटाचे रक्त मिळवून द्यायला नक्की मदत करू शकाल अशी मला खात्री वाटते. तरी आपण त्या आजींसाठी रक्त मिळवून द्यायला मदत कराल का? आपण सांगाल त्यावेळी या रक्ताच्या गरजेसंबंधातील सर्व कागदपत्रे घेऊन मी आपल्याकडे येईन. कृपया रक्तपुरवठ्यासंबंधात सहाय्य करावे ही कळकळीची विनंती. कळावे. आपला नम्र अ ब क त्रेपन्न सेवा सदन, शनिवार पेठ, सोलापूर चारशे तेरा झिरो झिरो दोन. या ठिकाणी ईमेल टाकायचा आहे A B C at the rate X X X dot com. तर हे झालं आपलं मागणी पत्र. आता यामध्येच आपण विनंती पत्राचा सुद्धा आपल्याला एक विषय दिला आहे, ते सुद्धा कशा प्रकारे लिहू शकतो ते आपण पाहणार आहोत. हे पत्र आपल्याला परीक्षेसाठी तर उपयुक्त आहेच, परंतु आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये जर खरंच कोणाला रक्ताचं काम पडलं आहे तर त्याच्यासाठी मागणी करणारे पत्र आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. तर विनंती पत्र बघा, हे सुद्धा औपचारिक पत्रामध्ये येते. दिनांक वीस मार्च दोन हजार बावीस. प्रति माननीय सचिव, मानवता मित्रमंडळ, शुक्रवार पेठ, सोलापूर चार एक तीन झिरो झिरो दोन. विषय रक्तदान शिबिरात सहभागी होणे. महोदय, मी आणि माझे आणखी चार मित्र आम्ही इयत्ता दहावीत शिकत असलेले वर्गमित्र आहोत. आपण सूचना फलकावर लावलेले रक्तदान शिबिराचे माहितीपत्रक आम्ही वाचले आणि आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला रक्तदानाचे महत्त्व पटलेले आहे. आमच्या शिक्षकांनीही अनेकदा हे महत्त्व आमच्या मनावर बिंबवले आहे. आम्ही वयाने लहान असल्याने रक्तदान करू शकणार नाही, पण रक्तदान शिबिरात तर सहभागी होऊ शकतो. आमची तशी तीव्र इच्छा आहे. आपण आम्हाला साजेसे काम करण्याची संधी द्यावी आणि शिबिरात सहभागी करून घ्यावे ही विनंती. कळावे. आपला नम्र अ ब क त्रेपन्न सेवा सदन, शनिवार पेठ, सोलापूर चार एक तीन झिरो झिरो दोन. Email A B C at the rate X X X dot com. आता यामध्ये जे ईमेलचा आराखडा नमुना आपण दाखवला आहे हा नमुना आहे. या ठिकाणी आता परीक्षेमध्ये कोणताही कोणाचाही ईमेल लिहिण्याची गरज राहत नाही, तो अंदाजे लिहायचा असतो. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी मागणीपत्र आणि विनंतीपत्र अभ्यासलं आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या पत्र लिहिण्यामध्ये अडचणी जात असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाका. तशा पद्धतीने तुम्हाला पत्र कसे लिहायचे हे सांगितले जाईल.
अशा प्रकारे दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी तसेच सर्व इयत्तेसाठी उपयुक्त स्वाध्याय, परीक्षेसंबंधित व्हिडिओ, निबंध, भाषण, पत्र या संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.